शनिवारमुळे वाघोलीकर यांची तिन्ही मुले मारुती मंदिरात दर्शनासाठी गेली होती. ती परत आली असता मोठ्या मुलीला बाहेरून कडी असल्याचे दिसून आले. त्यांनी कडी काढून आतमध्ये प्रवेश केला असता पुढे काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बारामतीमधील थरकाप उडवणारी ही घटना आहे. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. सचिन महालिंग वाघोलीकर व त्यांच्या पत्नी सारिका या दाम्पत्याला दोन मुले व एक मुलगी आहे. त्यांची मुले शनिवारमुळे कन्हेरी येथे मारुती मंदिरात दर्शनासाठी गेली होती. ती परत आली असता सदनिकेला बाहेरून कडी असल्याचे दिसून आले. त्यांनी कडी काढून आतमध्ये प्रवेश केला असता बेडरूममधील कपाट व दुसऱ्या खोलीतील डबे अस्ताव्यस्त पडल्याचे दिसून आले. तर किचनमध्ये वाघोलीकर दाम्पत्याचे रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आले. आपल्या आईवडिलांचे मृतदेह पाहून मुलांनी तिथेच हंबरडा फोडला. यावेळी नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांनी बारामती शहर पोलिसांना फोनवरून या घटनेची माहिती दिली. भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून चोरीच्या उद्देशाने हा खून करण्यात आला की घातपात आहे याबद्दल विविध तर्कवितर्कांना उधाण आले आहे. ऐन उन्हाळ्यात बारामतीमध्ये ही गंभीर घटना घडल्याने संपूर्ण बारामती परिसर हादरला आहे.